नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर आपण नवीन असेल आपल्या या चॅनलवरती तर नवश्य अवश्य आपले चॅनल फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्यक्ष रोज बाजारामध्ये जाऊन प्रत्यक्ष कापूस व्यापाऱ्याकडे जाऊन कापूस बाजारभावाबद्दल माहिती घेत असतो आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचविण्याचं काम आपलं हे चॅनल करतं. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना याचा फायदा देखील होतो. रोजची ताज्या बाजारभावाबद्दलची अपडेट माझ्या शेतकरी मित्रांना कळते आणि त्या अंतर्गत कापूस भावाबद्दल माहिती मिळाल्यामुळे कापूस कोणत्या बाजारामध्ये घालावा हे देखील चांगल्या पद्धतीने ज्ञा ज्ञान होते. श शेतकरी मित्रांनो, आपण व्यापाऱ्याकडून तर जाणूनच घेतले, पण प्रत्यक्ष मार्केटमध्ये काय कापसाला बाजारभाव मिळतोय तो देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपण बिडकीन असेल, पाचोड असेल, गंगापूर असेल, खुलताबाद असेल, शेवगाव असेल, पाथर्डी असेल, गंगापूर असेल किंवा छत्रपती संभाजीनगर असेल, या सर्व बाजार कमिट्यामधील कापूस बाजारभाव हा आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्याचं काम आपले सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण विविध बाजार समिती बघितल्या, कुठेच आतापर्यंत सहा हजार आठशे ते सहा हजार नऊशेपर्यंत कापसाला बाजारभाव गेलेला दिसत नाही. पण आता प्रत्यक्ष मार्केटमध्ये काय बाजारभाव आहे तो आपण जाणून घेऊयात. देऊळगाव राजामध्ये कापसाची आवक झाली होती एकशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण भेटला सहा हजार नऊशे. पण शेतकरी मित्र हो, या देऊळगाव राजामध्ये आपल्याला सात हजार एकशे पासष्ट म्हणजे शंभर रुपयाने भाव आपल्याला वाढलेला दिसत आहे. तो म्हणजे देऊळगाव राजा या बाजार कमिटीमध्ये शंभर रुपयाने भाव आपल्याला आजच्या मार्केटमध्ये दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे वीस अकरा दोन हजार पंचवीस आणि बाजार समिती आहे उमरेड. त्या ठिकाणी एकूण कापसाची आवक झाली चारशे सतरा क्विंटल. कमीत कमी दर भेटला सहा हजार नऊशे, सर्वसाधारण भेटला सहा हजार आठशे आणि जास्तीत जास्त दर भेटला सहा हजार नऊशे. म्हणजे सात हजारापेक्षा देखील ह्या बाजार समितीमध्ये आपल्याला कापसाला बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. त्यानंतर अकोला बोरगावमध्ये जर आपण बघितलं शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला या ठिकाणी उच्चांक गाठलेला दिसत आहे. या ठिकाणी एकूण कापसाची आवक झाली होती अकराशे अठ्ठेचाळीस क्विंटल. कमीत कमी जो भाव आहे तो भेटला होता सात हजार सातशे अडतीस, सर्वसाधारण भाव भेटला होता सात हजार आठशे नव्याण्णव आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटलेला आहे आठ हजार साठ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कापसामध्ये बराचसा भाव फरक आपल्याला जाणवत आहे. आठ हजार रुपये भाव या ठिकाणी झालेला आहे. पुढील बाजार समिती आहे अकोला. अकोल्यामध्ये एकूण कापसाची आवक झाली आहे आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल. कमीत कमी जो दर आहे तो आहे सात हजार सातशे अडतीस, सर्वसाधारण आहे सात हजार अडतीस आणि जास्तीत जास्त देखील सात हजार सातशे अडतीस. म्हणजे शेतकरी मित्रांनो, इतर बाजार समितीमध्ये उमरेड आणि अकोला या बाजार समितीमध्ये समितीमध्ये जवळजवळ आठ हजार रुपयापर्यंत कापसाचा बाजारभाव झाल्याचे आपल्या निदर्शनास येत आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती जी आहे तर ती आहे समुद्रपूर.
या ठिकाणी एकूण कापसाची आवक जी आहे ती चौदाशे सदोतीस क्विंटल झाली. कमीत कमी दर आहे तो सहा हजार सातशे भेटला, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे भेटला आणि जो जास्तीत जास्त म्हणजे आपण त्याला कमाल दर म्हणतो तो आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल आपल्याला हा समुद्रपूर बाजार समितीमध्ये आजच्या वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बाजारभाव वाढलेला दिसत आहे. शेत शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे सावनेर म्हणून बाजार समिती आहे. आवक झाली होती दोन हजार क्विंटल. सर्व कमीत कमी जो दर आहे तर तो भेटला होता आपल्याला सहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण भेटला सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त जो भाव आहे तर तो भेटला आहे सहा हजार आठशे. तर शेतकरी मित्रांनो, इतर बाजार समितीपेक्षा या सावनेरमध्ये आता आपल्याला आजच्या अंग आजच्या दिनांकामध्ये हा कमी आहे, म्हणजे सात हजाराला देखील तीनशे रुपये कमी एवढा बाजारभाव आपल्याला या सावनेर बाजार समितीमध्ये आज वीस तारखेला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण पुढील बाजार समिती घेऊयात नंदुरबार. या ठिकाणी देखील एकूण कापसाची आवक आहे तर ती तीनशे क्विंटल झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार सहाशे भेटला, सर्वसाधारण दर जो आहे तो सहाशे सहा हजार सहाशे भेटला आणि जास्तीत जास्त जो आहे तो सात हजार नऊशे म्हणजे आठ हजार रुपयाला शंभर रुपये कमी एवढा भाव हा नंदुरबार या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज रोजी पाहायला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे अमरावती. अमरावतीमध्ये एकूण कापसाची आवक झालेली आहे पंच्याऐंशी क्विंटल. कमीत कमी जो दर आहे तो भेटला सहा हजार सातशे, सर्वसाधारण भेटला सहा हजार आठशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटलेला आहे सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, अमरावतीमध्ये देखील सर्वसाधारण भाव आपल्याला हा इतर बाजार समितीसारखा दिसलेला आहे. असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ नक्की आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. धन्यवाद.